शिरोळ तालुक्यातील तेरवाड गावच्या कारभाराची सूत्र सुशिक्षित महिला नेत्या सौ हर्षवर्धना संतोष भुयेकर यांच्या हाती आली आहेत. येथील ग्रामपंचायतच्या सरपंच निवडीत सौ हर्षवर्धन सौ हर्षवर्धना संतोष भुयेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी मंडलाधिकारी बी डी पटकारे होते. निवडीनंतर भुयेकर समर्थकांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. येथील ग्रामपंचायतीवर संजय अनुसे, सदाशिव माळी, रामचंद्र चव्हाण यांच्या मंगरायसिद्ध आघाडीची सत्ता आहे. सरपंचपद सर्वसाधारण गटासाठी खुलं असल्यानं व आघाडीच्या नेत्यांनी आघाडीतीलच सर्वच महिलांना सदस्यांना कालावधी ठरवून देण्या संधी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सरपंच शशिकला वाडीकर यांचा कार्यकाल संपल्यानं रिक्त पदासाठी निवडणूक लागली होती. सरपंच पदासाठी भुयेकर यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी पटकारे यांनी केली. यावेळी सदस्य संजय अनुसे, जालिंदर शांडगे, शशिकला वाडीकर, सुगंधा वरढर, पौर्णिमा गोंधळी, लक्ष्मी तराळ तसेच सूर्यकांत पाटील, संदीप पाटील यांच्यासह ग्रामसेवक स्वाती देशपांडे, तलाठी एस एस कारंडे व मंगरायसिद्ध आघाडीचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.